जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजलेले तर 10 आणि मी निघालेले वावरात, कारण झालं आता 2-3 महिने जरा भरपूर आराम झाला. तर आता चाललेले वावरात आणि आता सुरुवात झालेली कामाला. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच की काल आम्ही भुईमुगाचं बी तयार केलं आणि म्हणलं चला आता मस्त पाऊस पण झालेला आहे. आरुष पप्पाच त्यांचं चाललेलं आहे तिकडं वावराचं कामं, कारण आज सकाळी भुईमुग टाकायचा होता. तर चला मी आता लगेच जाणार आहे वावरामध्ये, पाणी पण घेतलेलं आहे आणि पवन ते सगळे गेले तर पुढं. म्हणलं चला बाकी सगळं घरचं काम आवरून आणि आता निघालेले ते वावरात. आणि आता वावरातला मस्त आता भुईमुग टाकायचा आहे. तर चला मी तुम्हाला लगेच दाखवते. तर आता मंदिरात आले आणि दर्शन घ्यायला, कारण आता इकडच्या जवळ म्हणजे मंदिराजवळच्याच वावरात आले होते भुईमुग टाकायला. तर म्हणलं चला सगळ्यात अगोदर देवीचं दर्शन करूया, कारण आजच सुरुवात केली कामाला. तर कोणत्याही याचं म्हणजे सुरुवात करायची असल्यावर देवाचं दर्शन घ्यायलाच पाहिजे, तर सगळे कामं सफल होतात. तर म्हणलं चला मस्त देवीचं इथं मम्मीने आवरलेलं होतं सकाळीच, पण नैवेद्य दाखवायचा राहिलेला होता. तर मम्मी बोलले की मग नैवेद्य पण घेऊन जाय आणि तसंच भुईमुग टाकायला जाय. तर म्हणलं चला ठीक आहे, दर्शन पण होईल आणि नैवेद्य पण ठेवता येईल. तर चला आता दर्शन घेऊन आणि लगेच जाणार मी वावरामध्ये. तर आले आता वावरात आणि बघा भुईमुग टाकायला चालू केलेलं आहे बाकीच्या सगळ्यांनी आणि मी पण आता सुरुवात करणारच आहे लगेच. तर मस्त ट्रॅक्टरने साऱ्या पाडून आणि आपल्याला भुईमुग लावायचा आहे. तर सगळेजण टाकू राहिले भुईमुग आणि थोडासा पाऊस पण चालू झालेला आहे, भुरभुर रिमझिम पाऊस. आणि मस्त कसं लागवडीला असाच थोडं थोडं रिमझिम पाऊस जर असला ना तर मग मस्त असं भुईमुग आपला हे होईल. तर बघा या पद्धतीनं एवढ्या फुटावर भुईमुग टाकलेला आहे आणि सरी पद्धत आहे, एवढा असं टाकायचं आहे आपल्याला इकडं. तर बघा भुईमुगाच्या बियाला औषध लावून घेतलं, कारण मग हे औषध जर लावलं ना तर काय होतं की जी उन्नी लागत नाही, खराब होत नाही दाणे आणि मस्त असं झाड येतं. तर त्यासाठी तर चला आता लगेच सुरुवात करणार आहे आणि आपल्याला मस्त भुईमुग टाकायचा आहे. तर सगळेजण मस्त टाकून घेऊ राहिले. तर आमचे पवन पण आहे. पवन जमून राहिलं का? पिशवी घेतली काय बियाला? पिशवी फाटेली बघ ती.
जमरा लाग डिस्को. जास्त दाट बी नाही पडलं पाहिजे बरं का. आणि पोरांना बी आता लावलेलं आहे कामाला आहे ना.
चार बोटावर आहे.
चार बोटर ना, बरं आहे बरं आहे. मग काय यंदा जरा लवकर आहे ना लागवड
यंदा लय लवकर यंदा.
आहे ना? मागच्या वर्षी थोडी लेट झालती ना,
मागच्या वर्षी लेट म्हणजे अजून जून मध्ये लागलो होतो आपण.
आहे ना?
1 जूनला मागच्या वर्षी.
मग काय अजून तर एक जो अजून 15 दिवस समजा मिरूग लागायला आहे की नाही?
हा.
बरं आहे ना मग, लवकर येईन ना पिकावी आहे का नाही?
यंदा पाऊस लवकर आहे.
आणि आज पप्पा बी येले भुईमुग लावू लागायला. डबा घेतला काय तुम्ही? बरं आहे मग काय.
पण तिकडे आठ.
तर यांचं बाकीच्यांचं चाललेलं आहे हर्ष पप्पाचा आणि पवन ट्रॅक्टरवर बसलेले, कारण जसे लागन तसे आपण सरी पाडून घेऊ राहिलो, जसे जेवढे लागन तेवढी, कारण मस्त वल झालेली आहे, त्यामुळं वल्ल वल्ल चांगलं भुईमुग पडला जातो. आणि कसं आहे, जेवढे माणसं असले तेवढे लागवडीला कमीच पडते. आम्ही बरेच जण आहे आता.
आवरा पटापटा.
हे काय चाललं ना आता, मस्त पाऊस बी चालू आहे ना आता.
पाऊस बी चालू आहे रिमझिम मस्त.
मग काय भारी, तुम्ही बरंच टाकला ऐक नाही अगोदर.
हे काय एवढं टाकलं ना,
हा ना, मग आता काय थोडं राहिलं.
आता काय थोडं राहिलं.
बरं आहे बरं,
वातावरण बी लय भारी आज.
मस्त आहे. आणि एवढ्या ह्याच्यात भारी भुईमुग हे होईल ना आपला.
हा,
वल बी बरी आहे चांगली.
वल बी चांगली ना.
तर चला फायनली आपला भुईमुग पण टाकून झाला. एक तास लागला असेल समजा भुईमुग टाकायला. आणि इथून तर त्या तिथपर्यंत भुईमुग टाकलेला आहे. तर भुईमुग पण टाकून झाल्याच्या नंतर पाठीमागं बघा लगेच आरुष बाप्पाचं चाललेलं आहे. बैलांनी पाठीमागं जी आपण भुईमुग टाकलाय तो बुजून घ्यायचा. आणि आपण ते गेले इथं घरी, कारण आपल्याला त्याच्यानंतर बाजरी पण टाकायची आहे, त्यामुळं वखरण ते आणायला. तर आजपासून बैलांचं काम चालू झालेलं आहे. चांगलं चालू राहिले बैल. हा पण जरा आज पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळे जरा थोडे हे करते नाही ना.
बाजरी लगेच टाकून घ्यायची का? मग काय होऊन जाईल ना. पाऊस पण चालू झालाय थोडा थोडा. आणि बघा सगळीकडं वातावरण किती फ्रेश आहे मस्त. सगळीकडं आता हिरवं हिरवंगार झालेलं आहे. तर भुईमुग टाकून झाला आणि आता टाकायची आपल्याला बाजरी.
चला पोरांनो.
चला पवन डिस्को चला. पोरं आहे पटापटा उरकत बरं का लई.
आणि आज झाली पाहिजे एवढी आपल्याला.
आणि हा ना ट्रॅक्टर ना सरी पाडून आणि आपल्याला मस्त अशी बाजरी टाकायची आता. एवढी पडन का नाही पडणार?
नाही एवढी नाही लागेल.
है ना?
आपल्याला एक फुटावर टाकायची काय.
हा ना. आणि जेवढी पातळ असली बाजरी तेवढी फुट करती भारी होती.
तेवढी भारी होती. आडवांटा.
मस्त आहे ना. बी काय थोडं थोडंच लागणार आहे कारण एवढं वावर आहे आपलं, तर एवढ्या वावरात आपल्याला पूर्ण बाजरी टाकायची आहे.
थोडंच लाभ.
कारण नंतरून आपल्याला या वावरामध्ये कांदे करायचे राहते, त्यासाठी मग आता जर बाजरी केली ना तर मग बाजरी लवकर निघती आणि मग कांद्याला रान मोकळं होतं. तर चला लगेच टाकून घेऊ आपण आता बाजरी. तर एकदम एक फुटावर आपल्याला बाजरी टाकायची आहे आणि जेवढी एकदम पातळ पडन तेवढी चांगली आहे. 4-4 5-5च बिया पाडल्या पाहिजे बाजरीच्या, अशा पद्धतीने आपल्याला टाकायची आहे. तर चला आता फायनली आमची पूर्ण बाजरी टाकून झालेली आहे आणि इकडं जेवढं वावर तेवढं म्हणजे आमचं पूर्ण झालेलं आहे. कारण पलीकडून भुईमुग टाकला आणि इकडून जेवढं वावर उरलेलं होतं पूर्ण बाजरी टाकून दिलेली आहे. बघा त्या कडापासून तर इकडं पूर्ण फक्त रोपासाठी थोडंसं रान ठेवलेलं आहे. आणि कसं भुईमुगाला थोडंसं म्हणजे भुरमटेचंच रान लागतं, कारण भुईमुग मस्त येतो तिथं. तर त्यासाठी आम्ही इकडं थोडं टेकडावर केलेलं आहे मस्त घरापाशी. आणि आता निघालेलो आहे घरी, कारण सकाळचं आलेलो होतो. तर आता 3 वाजत आलेले, बराच टाईम झाला आम्हाला. भुईमुग टाकला, बाजरी टाकली. तर चला डिस्को लय थकले का हो? नाही एवढं काही नाही थकले. आणि बाजरी टाकायचं कसं आम्ही थोडं म्हणजे एक एक फुटावर बाजरी टाकलेली, त्यामुळं टाईम लागला बाजरी टाकायला.
तर चला आता लगेच निघणार आहे घरी. तर चला आता घरी पण आलो आणि जरा भरपूर थकलेलो आहे, कारण आज खूप दिवसानंतर वावरातलं काम झालेलं आहे आणि एकदम भारी पण वाटलं, कारण भरपूर दिवसापासून आराम होता आणि आज वावरातलं काम केलं तर आनंद पण म्हणजे खूप मजा आली. आणि सगळ्यात मेन खूप खूप थकलो पण, कारण ओललं होतं वावर आणि सगळेजण सोबत होते कामाला, त्याच्यामुळे एकदम भारी वाटलं. तर आता थकलो त्यामुळं आता जेवण वगैरे करायचे आणि थोडासा आराम करू म्हणलं. आता भरपूर 3 वाजून गेले आता आणि नंतर परत मग जनावरांचं त्याचं आवरायचं टाईम होईल. तर चला छोटासा ब्लॉग आमचा म्हणजे खूप दिवसानंतर वावरातला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण म्हणजे चालू केले की नाही लागवडी किंवा कोणाचं बाकी आहे आणखी ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कोणाकडे किती पाऊस आहे, आम्हाला तर बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि आता आमची लागवड तर झालेली आहे सुरू. आणि आता एकदा लागवड सुरू झाली म्हणल्यावर मग काही विषयच नाही आहे, हळूहळू सगळे कामं चालू होतील आणि सगळेजण मग मस्त वावरामधल्या कामात बिझी होऊन जातील आणि मग मोकळा वेळ तर जास्त काही भेटणार नाही. तर चला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला किती पाऊस झालेला आहे. आणि तर छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.